viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे सुक्कं चिकन करणार आहे. त्यासाठी आपण 2 पळी तेल टाकून घेतले. त्यातच उभा चिरलेला एक कांदा आहे तो सुद्धा टाकून घेऊया. ते व्यवस्थित असं कांदा भाजून घेऊया. त्यातच आपण चिकनला लागणारा सर्व मसाला आहे, कांदा, लसूण, आलं, कोथिंबीर ही बारीक करून घेतलं आहे. तर त्याला व्यवस्थित असं परतून घेऊया. त्यात सर्व मसाले टाकून घेऊया. 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल तिखट, घरातलंच लाल तिखट आहे मिसळलेलं, त्यात अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ टाकूया. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटले भरपूर. त्यातच आपण चिकन आहे ते शिजवून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण मसाल्यात टाकून घेऊया. 5-10 मिनटं छानपैकी परतून घेऊया. त्यातच आपण चिकनचा रस्सा केला त्याचं कट आहे वरचं तरी ती सुद्धा आपण चिकनमध्ये टाकून घेणार आहोत. आणि 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनटं झाल्यात, तर रेडी झाले आपलं कोल्हापुरी सुकं चिकन. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.